नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे शिवाजी शाळा, परत नंतर दयानंद कॉलेजच्या वैभवनगरच्या परिसरामध्ये आपल्याकडे 2 BHK flat पहिल्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. फ्लॅट मोठा आहे साईजमध्ये. ज्यांना कुणाला पाहायचं असेल नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करणं कंपल्सरी आहे. 4 ते 5 लोकेशनमध्ये एक 2 BHK flat आलेले आहेत. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे शिवाजी शाळेपासून जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हा पूर्ण 2 BHK मोठा फ्लॅट विक्रीसाठी आपल्याकडे आलेला आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. हे हॉल, किचन, बेड आहे. शिवाजी शाळेपासून जवळ आहे. खडगाव रोडपासून देखील जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK flat आहे.